जवान जय किसान. माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडू यांना बदनाम करण्यासाठी रविराज साबळे पाटील म्हणून एक आहे, तो मराठवाड्यातील आहे आणि तो बदनाम करून राहिला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला भ्रमित करण्याचं काम तो माणूस करून राहिला. त्याला बाप म्हणजे आपले बच्चूभाऊ कडूंचं नाव घेऊन तो फेमस होण्याचा प्रयत्न चालू आहे याचा. माय म्हणणं काय आहे, अरे बावळटा, बच्चूभाऊ कडूला घेऊन तू फेमस होण्याचा प्रयत्न करून राहिला तर एक काम कर ना, तू हर नेत्याचं नाव घेऊन फेमस हो रे, पण बच्चूभाऊ कडूचं नाव घेऊन कायले फेमस होतो राजा? हा, अरे फेमस व्हायचं तर चांगलं काम करून फेमस हो ना, वाईट काम करून त्याला विरोधात आणून कायले फेमस होतं? आणि तू शेतकऱ्याचा विश्वास बच्चूभाऊ कडूवर आहे महाराष्ट्रातल्या, तो विश्वास तू घात करून आला राजा विश्वाचा. हा, अरे बच्चूभाऊ कडून एवढं कार्य केलं आहे, चांगलं केलं आहे, हा हे तुला दिसता न दिसता तू म्हणून राहिला कर्जमाफी हे ची तारीख उशिरा घेतली, कर्जमाफीला तिथं जी मिटिंग झाली कर्जमाफीसाठी मुंबईला गेले, हे ते चॉकलेट खाऊन आले, आ त्यांनी खोके घेतले, पैसे घेतले, हे घेतलं, टमकं घेतलं, हे तुला सगळं दिसून आलं का तिच्या तिथं? आ तुला का बच्चूभाऊ कडू काय रिश्वत घेताना दिसले काय, चॉकलेट घेताना दिसले काय? म्हणजे ते म्हणणं काय बच्चूभाऊ कडू मुंबईत नव्हते झाले पाहिजे, मुंबईतून नागपुरातून मुंबईत नाही झाले पाहिजे ते, असं म्हणणं आहे ना? ठीक आहे, त्याचं उत्तर देतो मी तुले, सगळंच उत्तर देतो मी तुले, फक्त माफी माग, बच्चूभाऊ कडूची माफी माग, दुसरं काहीच नाही करत भाऊ. कारण भाऊ बच्चूभाऊ कडूची माफी मागा लागन तुले, हे माय म्हणणं आहे. कारण कसं आहे, कराळे जो मास्तर आहे वर्धेतील, तो मास्तर राजा शिक्षक आहे, ऑनलाईन लेकरं घडवतो, विद्यार्थी घडवतो, MPSCचे UPSCचे क्लासेस घेतो बिचारा ऑनलाईन, आणि शेतकऱ्याच्या लेकराला एज्युकेशन देतो. त्या मास्तरला तू वांगं दाखवलं राजा. अरे कसे रे आपण विद्यार्थी, आपण मास्तरांची इज्जत नाही करून राहिलो. अरे महाराष्ट्रात मास्तरांची एवढी इज्जत केली जाते, शिक्षकांची, गुरुजीची एवढी इज्जत केली जाते, एवढी कोणाची इज्जत नाही केली जातले का? अरे शिक्षक म्हणजे मास्तर म्हणजे आपल्या आई आणि बाप असतो ले का. पहिली शिक्षक आपली माय असते, बाप असते, दुसरा शिक्षक आपला बाप हे असतो, जो शाळेत शिकवणारा मास्तर असतो तो आपला दुसरा शिक्षक असतो ले का. हे तुला कळाले पाहिजे रे. हा तू सांगून आला शेती दाखवतो तुझी, शेतकऱ्याबद्दल माहिती दाखवतो, तर मला लय बरं वाटून राहिलं होतं. तू शेतकऱ्याच्या हितासाठी बोलत होता, शेतकऱ्याला उठवण्याचं काम करत होता, झोपलेला शेतकऱ्याचा उठवण्याचं काम करत होता, पण तुझी तर गाडी दुसऱ्याच इकडे वळली रे, तुझी रेल्वे दुसऱ्याच इकडे वळली. हा तुला फेमस व्हायचं आहे ना, मी करतो ना तुला फेमस, मी करतो तुला फेमस, टेन्शन कायला घेतो तू? तुला असं वाटतं ना घरात घरात मी पोहोचलो पाहिजे, हो पोहोचतो, तू टेन्शन घेऊ नको. हा Yuvraj Dongre तुला फेमस करते, हा हा Yuvraj Dongre तुला फेमस करते, तुला बाहेर तुला पाटील नावाची काहीच गरज नाही, हा Yuvraj Dongre तुला फेमस करते, बिंदास करते. कारण भाऊ मी बच्चूभाऊ कडूंच्या एरियातला माणूस आहे, बच्चूभाऊ कडूंच्या गावातला माणूस आहे मी.
त्या बच्चूभाऊ कडूंना काय काय कार्य केले अगोदर तू इतिहास वाच आणि बच्चूभाऊ कडूला तेव्हा नाव ठेव. काही लोक 10 कॉमेंट चांगले देऊन राहिले, लोक चांगले बोल, बरोबर आहे ते बरोबर आहे, आणि उतूत करून राहिला, व्हिडिओ बनवून राहिला आणि टाकून राहिला सोशल मीडियावर. अरे टाक बिंदास टाक, पण कोणाची इज्जत नको काढू, इज्जत निलाम नको करू. तू बच्चूभाऊ कडूंना चोरी लावून चोर म्हणून राहिला, विश्वासघाती म्हणून राहिला, शेतकऱ्यांना फसवलं म्हणून राहिला. अरे काय गरज पडते रे त्या माणसाला उपोषण करायची? 6 ते 7 दिवस उपाशी राहायची काय गरज पडते मला सांग? काय गरज पडते? काय गरज पडते? शिक्षण शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण करायची काय गरज पडते? आ काय गरज पडते? अरे तुला काही समजून आलं का? डोक्यात घेतं काय काय? बस का व्हायरल होण्यासाठी प्रयत्न करतं. 10 कॉमेंट बोलले, कॉमेंटवर चांगले लोक बोलले, उतूत करून राहिला. बच्चूभाऊच्या विरोधात लोक कॉमेंट करू शकते, फक्त बोलू शकत नाही, कारण बच्चू भाऊला कामच तसे केलेले आहे. बच्चू भाऊचं कार्य बोलते का, त्यांचा दरारा नाही बोलत, कार्य बोलते. कारण त्या माणसानं चिडी मुंगीपासून तर हवेत उडणारा पक्षी असतो ना, त्या पक्षाला पण त्यांना काही ना काही आसरा दिला. समजलं काय? अरे बेघरांचा आसरा झाला माणूस, ज्याला डोळे नव्हते ज्याला डोळे दिले ना लावून त्या माणसानं. हा विचार कर, अंध अपंग त्या लोकांना विचार, बच्चूभाऊ कडू का ना कोण आहे तर. हा त्यांच्या पगारासाठी वाढ त्यांनी केली, निराधारांचा पगाराची वाढ त्यांनी केली. अरे कोणाचे पगार नाही होत तर बच्चूभाऊ कडूंचा कॅम्प, हा त्यांची रावटी. अरे तुला काहीच माहीत नाही बच्चूभाऊबद्दल. अरे निराधारांचे पगार नाही होत तर बच्चूभाऊ कॅम्प ठेवायचे दर महिन्याला, 4 महिन्याला, 6 महिन्याला कॅम्प राहायचा, तर सगळे बेघरातले 70-70, 80-80 वर्षाची बुढी काळी टेकत टेकत जायचे तिथं, समजलं? जायचे तिथं, चहा पाण्याची व्यवस्था त्यांनी करायची बेघरांसाठी, शोषितांसाठी. विचार कर, गरिबांसाठी, गरीब शेतकऱ्यांच्यासाठी. मग विचार कर, तुला काहीच माहीत नाही रे. त्यांची रावटीमध्ये खालचा स्तरापासून, खालचा कर्मचाऱ्यापासून तर वरच्या कर्मचाऱ्यापर्यंत सगळ्या लोक तिथे यायचे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य मजूर वर्गांना काही तकलीफ झाली नाही बच्चूभाऊ होते तर. आमच्या इकडे आमदार 4 वेळा निवडून आले, अजूनही निवडून येणारच आहे. काही कारणामुळं काही घटना झाली अशी का पैशाची वाटप झाला, त्या कारणामुळं बच्चूभाऊंना निवडून दिलं आणि आम्हाला दुःख वाटते, आम्हाला दुःखाची बाब आहे. आणि पुढच्या वेळेला आम्ही त्यांना निवडून देणार म्हणजे देणार. काहून? कारण हक्काचा माणूस आहे बच्चूभाऊ कडू, आमचा हक्काचा माणूस आहे का. आणि तू त्यांची बदनामी करू राहिला सोशल मीडियावर, हे गलत आहे, हे गलत आहे. बच्चूभाऊची बदनामी करू राहिला तू. मला सांग, राज्यसभेत, केंद्रात, विधानसभेत आता शेतकऱ्याचा आवाज गुंजून राहिला का रे? तू व्हिडिओ तर पाहतो, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहतं, गुंजून राहिला काय आवाज? कायचा गुंजून राहिला? धर्माचा, जातीचा आणि आरक्षणाचा. मिटिंगा कायच्या होऊन राहिल्या? धर्माच्या, जातीच्या आणि आरक्षणाच्या. मला सांग, कर्जमाफीसाठी, या मालाला भावासाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी मिटिंगा झाल्या का रे? नाही झाल्या. बच्चूभाऊ कडू एखाद्या जाती आणि धर्मासाठी आंदोलन केलं असतं ना जरांगे पाटील सारखं, तर सगळे समाजातील लोक त्यांच्या पाठीशी राहिले असते. त्याने म्हटलं, "अरे वा वा, काय माणूस खतरनाक आहे, आपल्या धर्मासाठी, याच्यासाठी, त्याच्यासाठी करतो." हा, पण बच्चूभाऊ कडू हा शेतकऱ्यासाठी लढतो आणि शेतकऱ्याचा धर्म नसतो, जात नसतो, कोणता समाज नसतो लेका, हेच तुला समजायला पाहिजे. कारण जरांगे पाटीलने उपोषण ठेवलं होतं, ते समाजासाठी ठेवलं होतं, समाजासाठी होते, समाजाच्या निर्धारित होतं फक्त. सगळ्या समाजासाठी नव्हतं, एका समाजासाठी निर्धारित होतं. हा, त्यांची उपमा आम्ही बच्चूभाऊला देऊ शकत नाही, कारण बच्चूभाऊ कडू हे त्या जरांगे पाटीलपेक्षा मोठे आहे. काहून का त्या माणसानं जात आणि धर्मा घेऊन राजकारण नाही केलं. त्या माणसानं राजकारणात नसतानाही तो माणूस शेतकऱ्यासाठी लढला. लक्षात ठेव, त्या माणसापाशी पद न असतानाही, कोणचंच पद नाही बरं त्या माणसापाशी, तरी तो माणूस शेतकऱ्यासाठी लढून राहिला, अपंगासाठी लढून राहिला. त्यांचे पगार वाढून दिले. अपंगाच्या लोक जे होते ना, 1000 ते 1500 होते पहिले, आता 2 ते 2,500 रुपये पगार झाला अपंगाले. विचार त्याले जाऊन का बच्चूभाऊ कडू कोण आहे, तर ते एकच म्हणन, "अरे मूर्खा, बच्चूभाऊ कडू आमचा अंधायाची लाठी आहे, बेघरांचा आसरा आहे," हेच म्हणणार. म्हणून म्हणून राहिलो रविराज साबळे, तू माफी माग बच्चूभाऊ कडूंना, बिंदास तुला माफ करून देते. समजलं काय? चूक झाली, होऊ दे, काही होत नाही, माणूस चुकीचा पुतळाच आहे. पण असा बोलू नकोस, कमेंट करू नकोस आणि तुझ्या चॅनलवर जेवढे बच्चूभाऊबद्दल व्हिडिओ टाकले, तू डिलीट मारून दे, डिलीट मारून दे. कारण कोणाला डाग नाही लावाव. जो माणूस बेदाग आहे त्याला डाग लावून काही कामाचं नाही. लक्षात ठेव, त्या माणसाचे यशस्वी कार्य भरपूर आहे बरं. तू म्हणत आहे मुंबईला गेले, त्यांनी मुंबईला नव्हतं झाले पाहिजे होतं, नागपुरात राहिले पाहिजे होतं. त्यांची चुकी झाली, ठीक आहे, झाली चुकी, मान्य केली, झाली ना चुकी. पण एका चुकीच्यामुळं तू का त्यांचे चांगले कार्य खराब करायला लावलास का बे? हा, म्हणजे एका चुकीच्यामुळं माणूस पुराचा पुरा खराब झाला. मुंबईला गेले, त्यांची गलती झाली, ठीक आहे, गलती झाली. माणूस गलतीचा पुतळा, तुला काय सांगून राहिलो, माणूस हा गलतीचा पुतळा आहे. मुंबईला गेले, हा, मुंबईला गेले न ते नागपूर सोडून मुंबईला गेले न ते मिटिंगसाठी, ठीक आहे, त्यांनी मिटिंग नागपुरात भरावं लागत होती, ठीक आहे, मान्य, मला पटलं तुझं बोलणं. पण माझं काय म्हणणं आहे, आणि जे बाकीचे कार्य त्यांनी चांगले केलेले हे सगळे गेले वाया, आणि एकच गलती तू लक्षात ठेवून राहिला. हा, फक्त मुंबईला गेले म्हणून झाले खराब सारे, म्हणजे बच्चूभाऊ कडू खराबच झाले, बदनाम करून टाकलेले का तू त्यांना?
एवढं बदनाम करून टाकलं का शेतकऱ्याच्या मनात बच्चूभाऊबद्दल जे इज्जत होती, जे मर्यादा होती, जी भावना होती, जी अपेक्षा होती, सगळी तू थोडी थोडी खतम करून राहिला. म्हणून म्हणत आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, तो रविराज साबळे आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न चालू आहे, तर त्याच्या मागं लागू नका, त्याच्या मागं लागूच नका तुम्ही, त्याचे व्हिडिओ पाहू नका, कारण तो माणूस भडकून राहिला. आता हा तो चंद्रावर चलून राहिला ना, म्हणून हवेत उडून राहिला, म्हणून गर्व आला त्या माणसाला, म्हणून तो माणूस टीका करून राहिला. हा माणूस शेतकऱ्याच्या नेत्याला टीका करू शकते? विचार करा, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढणारा जो नेता असतो ना, त्याच्यावर हा माणूस टीका करू शकते? विचार करा. तो पण एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकरी पुत्र आहे. ह्या माणसाला शोभायला नाही पाहिजे या गोष्टी, कारण तो शेतकरी असतानाही शेतकरी नेत्याला बोलून राहिला, म्हणजे हे वायफळ झालं ना. याला तथ्य आहे का रे? तथ्य नाही आहे. हा, अरे मला तुला शिव्याही देता येते, बोलता येते, पण मी का बोलत नाही? माझ्या रक्तात नाही रे ते बोलणं. हा, कारण तुलाही माहीत आहे, तुलाही माहीत आहे मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मी शेतातच व्हिडिओ काढून राहिलो. तुझ्यासारखा माईक नाही आहे माझ्याजवळ आणि कोणी पकडायला नाही आहे फोन या कॅमेरा, समजलं काय? तू 4 लाखाचा, 10 लाखाच्या ट्रॅक्टरवर व्हिडिओ काढतो, हा, एसीच्या रूममध्ये बसून तू व्हिडिओ काढतो, शेताबद्दल बोलतो. अबे शेतकरी याले म्हणत नाही लेका, शेतकरी याले म्हणत नाही, शेतकऱ्याचा नेता याला म्हणत नाही, शेतकऱ्याचा भावना याला कळणार नाही कोणालेच. तू एसीच्या रूममध्ये बसून शेतीबद्दल माहिती देशील तर हे लोक एकच म्हणन, अरे हा तर कुकडे बोलून राहिला. एकच म्हणन, शेती करून पाय मग समजन तुले. अबे 10 बाय 12च्या रूममध्ये एसी लावून खुर्चीवर बसून राहिला आणि बोलणं तर कोणाला होते एसीच्या रूममध्ये बसून. एक वेळा इया पकड हातीत आणि नींद वावर नींद. नोकर नको सांगू, मजूर नको सांगू, स्वतः नींद, पाठीवर पंप मार, तेव्हा म्हणन मी तुला खरा शेतकरी आहे तू. समजलं काय? आणि तुला वाटत असेल मी बोलून राहिलो, हे पाय दाखवतो तुले, पाय याची पंप आहे माय, हे पाय, हे पाठीवर घेतलं मी, आताच फवारा मारला, हे पाय स्वतः फवारा मारला, पाणी आणलं स्वतःच, आताच फवारा मारला, स्वतःच मेहनत करतो. हा, तुझ्यासारखं नाही रे, तुझ्यासारखं नाही, मायापरीने मी मेहनत करतो. तू लखपती माणूस आहे, करोडपती आहे, मग कायले बोंबलता कर्जमाफीसाठी? हा, कायले बोंबलता, कायले करता? अरे तो माणूस कर्जमाफीसाठी लढला, उपोषण केलं त्या माणसानं. मला सांग, एखादा शेतकऱ्यासाठी कुठला नेता आला का रे उपोषण करायला कर्जमाफीसाठी? आला काय? नाही आला लेका. आणि बांडगुळासारखा तू बोलून राहिला, कमेंट करून राहिला, 10 लोक इनमिन टिनमिन कमेंट करून राहिले, बच्चू भाऊच्या विरोधात कमेंट करून राहिले, तुला बरं वाटून राहिलं आणि बकाल व्हिडिओ बनवून राहिला आणि बकाल तू त्याला बदनाम करून राहिला. अरे बदनाम करणं बंद मार लेका. बदनाम करून सक्सेस पाहणं म्हणजे हे वाईट गोष्ट आहे आणि हे सक्सेस जास्ती दिवस टिकत नाही बरं, हे लक्षात ठेवजो.
तू सक्सेस पाहण्यासाठी बच्चूभाऊ कडूंना बदनाम करून तू सक्सेसवर चालला, व्हायरल होण्याचा प्रयत्न चालू आहे तुझा. तर हे सांगते, सक्सेस जास्त दिवस टिकत नाही, कारण रानू मंडल ते लय भरपूर असे लोक होते, टिकले नाही रे. व्हायरल झाले लोक टिकत नाही. टिकणं महत्त्वाचं आहे. आणि टिकन काय ना का शेतकऱ्याच्याच पोराने तुला वरचं उचललं तर शेतकरीच तुला खाली पाडणार एक दिवस, लक्षात ठेवजो. कारण शेतकऱ्याचं मन दुखून राहिलास तू, शेतकऱ्याच्या भावना तुला कळणार नाही. तू फक्त तुझी जांबाची शेती, पेरूची शेती, टमाट्याची शेती, वांग्याची शेती, कायची शेती दाखवतो तू व्हिडिओमध्ये. हा, आणि एसीच्या रूममध्ये तू टटार गोष्टी करतं, बम सांगतं, असं सांगतं टटारून कसा एखादा अधिकारी सांगून राहिला, पण तुला तुझं जे ज्ञान आहे ना, तू सांगते त्या कवळूचाही त्याला मोल नाही अरे. हा, अरे तू बोलून राहिला पण ऐकणारा तर लागणार लागणार ना. विचार कर, ऐकणारे मूर्ख आहे तुझे व्हिडिओ पाहिजे ना, ते ऐकणारे मूर्ख आहे तुझे व्हिडिओ पाहिजे तर, तुझे व्हिडिओ पाहिजे ते ऐकणारे मूर्ख आहे का रविराज साबळे. म्हणून सांगतो राजा, हात जोडून विनंती करतो, त्यांना माफी माग, बच्चूभाऊ कडूंना माफी माग, मला माफ करा म्हणा. नाहीतर भाऊ मी माझी व्हिडिओ चालूच राहणार आहे, समजलं काय? जय जवान जय किसान. फॉलो करा, शेअर करा दादा, आणि रवी साबळेपर्यंत गेला पाहिजे व्हिडिओ.